काय काय होतंय कुठं? अरे बाबा चाली कशी खाते बघ, कशी खाते बघ, कशी खाते.
ए, आतून मला नाही.
घे घे घे, खा खा खा.
काय पाहिजे चिमा तुला? काय पाहिजे?
काय पाहिजे बोल, तुला काय पाहिजे?
काय पाहिजे? तेच इकडं मस्तपैकी खावायला ठेवलेलं आहे आणि
बाबू आता झाडू मारायला लावते.
नाही मारलाच नाही, मारलाच नाही तिला.
खादार इथं बसलेली आहे.
चिमीला इथे ठेवली.
पहिली कधी होते आणि खावायला कधी भेटते
तर ठेवू आता, टाइम नाही.
पहिले खावायला सगळा किती काय
ठेवू आता.
झाडू मारा.
हे कमी पडला का मला समजू नाही.
हो
कमी पडला आहे स्वतः. हा अजून पाहिजे होतं खावायला, म्हणजे तुम्हाला खावायला तयार.
पाहिजेच होता. झालं ज्या मारू टाइम नाही पटक्यास
ही एक आहे जमनाबाई खावाला. हा हा हा. आणि आमची
टाइम म्हणजे नंतर तुम्ही जाशील,
नाही ते बघ, मनाव मनाव टाइम
Kreesheeka
मग तुम्ही जाशील ना, मग तुम्ही जाशील,
नाही.
बाबू बाबू
मग डबल मला नाही मिळाला असं आहे.
मारू मी आताच.
मग शिजवा लावून लागेल नाही.
आला. झोपा झोपा आली तिला, झोपा आली ना. अशा कशा बाबू होवाचा झोपाचा ना कशी बघतोय. तयारी तर पूर्णपणे आहे चालू.
मारलाच नाही म्हणून. ओ थांबा, तिथला थोडं झाडू मारा.
जाऊ दे, ठेव नको झाडू मारू, नंतर मार.
सध्या दादू जरासा पिसाळलाय.
ठीक आहे,
अरे आई येईल, आई येईल नाही तेव्हा सांगायचं.
एवढ्या याच्यानं काहीतरी होत ते करून घ्या.
ह्यो करायचा.
आई येईल.
खुशी होणार पाहिजे तिला, अशी बसता नाही ने.
बसायला तिला नाही नाही बसायला
मग तिला सपोर्टला काहीतरी ठेवतात, सपोर्टला ठेवा त्याला काहीतरी.
टेकून बसायला लागेल.
खत मारायला गेला शेतावर कधी कधी नाही.
आता हे ठेवायचं आहे का इथे सगळा?
आपल्याला खावाच आहे आपल्याला.
हा खावाचा नाही का ठेवायचा आहे नीट सांग.
हो माजरीला बघ, नाही तर माजरीच्या तोंडात.
ह्यो नाही म्हणजे इतका हे माझा आहे, वेगळा काय माहित नाही कोणचा आहे तो.
तो क्रिशिकाचा सगळा आहे, तुमचा काय नाही.
नाही ते चिमीला काही खाता
कुठे ठेवायला?
ए नाचू
येते काय?
हा म्हणजे
नकोस, नाचू
ए हा ना,
मला समजलं तुम्हाला खावाचा आहे त्या.
मना खाता येते, चिमीला नाही खाता येत.
ठेवाच आहे.
आता सगळा मस्तपैकी या खावाला आहे तो इथं ठेवतील. अरे बाबा या नवीन दिसला आयटम, भारी र.
इकडे जवळ, समोर समोर समोर.
श्रद्धाची अरेंजमेंट बघ, ही बघ कसली कामाला लागली. पहिला खावाच आहे ना, कधी होतंय.
आलं कुठं आहे? आलं आलं आलं.
हा, काय हो काय
दे दे इकडे दे.
काय खाऊ खाऊ दिसते खाऊ. काय टाकायला पाहिजे?
या काय राहील?
काय काय राहील?
एक जवळ जवळ घ्या नाही तो.
यो
चिटून घ्या. ते हाड होईल का बघा, हाड
हाड हाड नको
हाड नको,
बघा होते काय.
लगे का बेबी शॉवर
बेबी शॉवरला हाड करता असं थोडी आहे. काय पण हो, तुमचा बेबी शॉवरला जाता म्हणजे तुमचा बेबी शॉवरला पण नाही करणार मी.
सेवन आकडे याच्या येल्लोच बरं वाटेल माहितीये, सेवन आकडे.
बघा
येल्लो कोणाला नीट नीट असा असा टाक इथं, असा असा क्रॉसनी असा असा.
हे काय
बाबा एवढा मोठा किडा, एवढा भिवाचा ह?
लोकलीच घाबरल्या ताई, तुम्ही घाबरता पण दुसऱ्यांना घाबरता.
काय बोलशील?
माझा अर्ध्याच्या नंतर चिमीची आंघोळ.
हो, तू सात आकडा बरोबर आहे.
नीची गाडी काय चालली आहे तुझी?
तिथे बघ
हं, बरोबर आता बरोबर
तुझी गाडी काय चालली?
मोठा आला.
हा गाडी कुठे चालली?
बरोबर.
गाडी कुठे चालली? पाहिजे पाहिजे तुला खाऊ पाहिजे. काय या
सेवन असा नको तो.
चटार बटर चटार बटर.
नको आहेत ना अख्खी तुला. आता मी सांगितलं तसं बघ कॉर्नरला करा मग.
अरे यो नाही नीट दिस, पिवला टाक.
नाही दिसत.
नाही दिस उठून.
अरे पिवला पण मोठं मग कुस्करून टाकू
कुस्करून टाका, कुस्करून टाका, वर्षी वर्षी बाई थोडं थोडे टाका.
हा कुस्करून टाक. कॅन्सल.
मिक्स तरी मिक्स तुला नाही मिक्स.
अरे यो कखनशी डेकोरेशन वाला आणला हो.
देख रे.
हो हो, पिवला आणि यो नाही मी बरोबर, यो मस्त वाटेल.
यो डेकोरेशन वाला बरोबर नाही. तयारी फुल चाललेली आहे आणि डेकोरेशन कधीपासून करताना, सकाळपासून करताना तरी अजून उरकं नाही. सकाळचे उठते तर बघते तर काय या काय नवीन दिसते म्हणा. नंतर म्हणा सांगला काय चिमीचा Annaprashan करायचा आहे, तर लगेच मी व्हिडिओ चालू केली. आणि काय आपला नादच नाही, व्हिडिओ पाहिजेच का अरे. जर तुम्हाला डेकोरेशनवाला पाहिजे असला तर आमच्याकडे अवेलेबल आहे. अरे थोबा दाखव, <laughs> अवेलेबल आहे, तुम्ही नक्की आम्हाला सांगा, कारण आम्ही ऑर्डर घेतो.
अरे ती बघ.
नशीब जास्ती खावायला आणला नाही, असंच संपल्या.
नाही तर खावायला तर लगेच खाला असता. हिचा का चटमट चटमट चाललाय? हा
आज तो मैं खाऊंगी पेट भर के.
नहीं, हम खाएंगे.
याच्यात टाकले नाही तिला तर ते सगळा उरविल. या डेकोरेशनवाला अंगावर पडलाय, काय फायदा नाही बाबा.
नाही तिला ते सात करायला अर्धा तास लागला तिला.
1.5 लाखाची ऑर्डर घेतली, ही अशी ऑर्डर 7 करता नाही तिला अर्धा तास लागलाय.
कहां से आते हैं ये?
तोडलाव तोडलाव तोडलाव.
नाही नाही बस.
पारू आहे पिशवीचीला कॉपी पडली बघा तिची.
आता वाटायला लागला आम्हाला 7 कारलाच नाही तुम्ही नीट, तेव्हा आम्हाला वाटला का 1.5 लाख भरलं नो.
तिला त्या साईडला बसवा.
आपको क्या लगता है?
आपका क्या काम?
सेवन ही है ना?
7 नाही तो 7 आहे, बघ नीट बघ.
हो, आता कुस करून टाकू का इथं? आता थोडी तिथं लाल, थोडी इथं पिवळी, थोडी इथं व्हाईट.
अरे कुस्करून टाक, अशी कशी ती केली ना, अशी कॉर्नर कॉर्नर अशी टाकत जा. बाबू ज्याला हाश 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 हाश.
अरे पाठवाचा
गाणं बोल तू जाऊची, मी गाणं बोल, गाणं बोल तू, गाणं बोल, गाणं गाणं रे गाणं.
लागला तर बघ, येलो कलर.
पिवला दे.
बस अजून
बस तरी दे इतकं पिवला.
किती जोर घेते. काय काय होतंय काय?
काय होतं कुठं? अरे बाबा बाबा दमशील दमशील, अरे दमशील.
आई विना मला करमत नाही.
आई विना मला करमत नाही.
चिऊ काऊचा घास भरवते, दिसताना मला अंगाई गाते.
लाडी गोडीनं सांभाळते माझी आई, कुशीत घेऊन गोंजारते माझी आई. तूच आहे माझ्या जीवनाची रखुमाई.
आई विना मला करमत नाही.
जोबे काय केला? झाला तिचा पोट भरला हो, आता 4 दिवस जेवायचे नाही मला असं वाटते ते आता.
ए, तिला आता काय घेवायचंय ते बघा.
हा काय
काय पाहिजे चिमा तुला, काय पाहिजे?
काय पाहिजे?
काय पाहिजे?
आयो काय येऊन चालला, याला घालवा पहिला, याला कशाला आणला हो? मधीनच चमकला यो बघा. आ तेरी गेला रे. ही काय घेतला? कॅडबुरी पाहिजे तुला, कॅडबुरी.
झोप आली नाही, नाही तर मग
झाला ना? झाला बाबा, एकदाचा फायनल झाला. आता या सगळा राहिलाय ना तो पहिला शदाला पहिला ये बघ यार आल्या ते सगळं तुला पाहिजे ना सगळा. काय पाहिजे त्यांची घे.
घेईन मी, तू बंद.
हा काय काय पाहिजे बघ.
चालेल, थांबा जरा. तर मित्रांनो, आता ह्यो सगळा राहिलेला आहे तो आमचा, आम्ही मी खावत नाही, खातीन ती ही माणसं सगळी खातीन, कारण मी आता जाणार कामाला, त्याची मुलं ही नाही, नका नका नका.
जिंकून घेऊ शकता.
आता झालेला आहे मस्तपैकी कार्यक्रम. तर कार्यक्रम आमचा डेकोरेशन बिकोरेशन सगळा पार पडला, त्याच्या मुलं आमचं धन्यवाद तुमचं. तर मंडळी आभारी आहे. तर आता आपली व्हिडिओ इथं थांबवायची आहे, तर तुम्ही थांबू इच्छुता आमची मन शांती ती होय.
नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तसा नाही मित्रांनो, आता व्हिडिओ आवडली तर असा बोला पहिलेपासून नीट नीट बोला, नीट बोला.
लाईक करा, शेअर करा.
तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब आणि कमेंट करायला नक्की.
नाही तिला नक्की काय सुब्रुक काय केलास निघून सांग.